नमस्कार मी इथे एक कप एवढे मक्याचे दाणे घेतलेत आपल्याला मक्याचे दाणे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचे त्यामध्ये आपल्याला एक हिरवी मिरची अर्धा चमचा जिरं अर्धा इंच आलं आपल्याला पाणी न घालताच फिरवून घ्यायचे मिक्सर चालू बंद करत दरदरीत असं आपल्याला हे फिरवून घ्यायचंय बारीक पेस्ट करायचे नाही तुम्ही इथे बघू शकता मी मिक्सर चालू बंद करत मिक्सरला दरदरीत असे मक्याचे दाणे फिरवून घेतलेले आहेत असेच आपल्याला पाहिजे थोडा मका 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 असा दिसला पाहिजे आपण ह्या मक्याचे भजी करत आहोत त्यामध्ये आपल्याला उभा पातळ लांब असा एक मी कांदा चिरून घेतलाय तो घालून घेतलाय कांदा इथे तुम्ही बारीकही चिरू शकता किंवा असा पातळ जर उभा चिरून घातला तर भजी एकदम कुरकुरीत असे तयार होतात ह्यामध्ये मी अर्धा चमचा लाल तिखट चवीनुसार मीठ दोन चमचे कोथिंबीर घालून घेतले मका आपण दरदरीत असा मिक्सरला फिरवलेला आहे त्यामुळे भजी घालताना पिठाला त्या बाइंडिंग यावी त्यासाठी आपण इथे चार चमचे तांदळाच्या पिठाचा वापर केलेला आहे तुमच्याकडे तांदळाचा पीठ नसेल तर त्याऐवजी तुम्ही कॉर्नफ्लॉवर घातलं तरी सुद्धा चालेल इथे आता तांदळाचं पीठ घालून आपण छान मिक्स करून घेतले तेल आपण चांगलं कडकडीत असं गरम करून घेतले गॅस आपल्याला लो टू मिडियम ठेवूनच भजी घालून घ्यायची आहे तुमची कडे लहान मोठी जशी असेल त्यानुसार तुम्ही कमी जास्त भजी घालून घेऊ शकता भजी आपले एका साईडने छान सोनेरी रंगावरती तळून झाले की आपल्याला दुसऱ्या साईडने सुद्धा ते तळायचे आहे भजी आपल्याला छान कुरकुरीत असे तळून घ्यायचे आपण आजच्या व्हिडिओमध्ये सात दिवसाचे सात भजीचे प्रकार करत आहोत तेही अजिबात सोडाचा वापर न करता मार्केट सारखे चवीला कुरकुरीत असे आपण भजी करणार आहोत इथे आपण मक्याचे छान एकाच रंगावरती कुरकुरीत होईपर्यंत आवाजावरूनच भजी तळून घेतले तुम्ही आवाज ऐकलाच असेल मकात भजीवर दिसत आहे त्यामुळे भजी दिसायला आणि खायला सुद्धा अप्रतिम लागतात आपण जेव्हा डाळ वडे डाळ भजी करतो तेव्हा ती डाळ जशी भजीवर वडावर दिसते त्यामुळे ते भजी किंवा ते वडे दिसायला आणि खायला छान लागतात तसेच हे भजी भजीसुद्धा मका दर्तरीत फिरवल्यामुळे खायला सुद्धा टेस्टी लागतात आणि दिसायला छान दिसतात प्रकार दुसरा इथे मी मोड आलेले मूग घेतलेले आहेत मुग चांगले मोड काढून घेतले धुवून घेतले तर सगळं पाणी काढून घेतले मूग आपण मिक्सरच्या भांड्यात घालून घ्यायचे त्यासोबत आपल्याला एक इंच आलं एक हिरवी मिरची छोटा एक चमचा जिरं घालून पाणी न घालता आपल्याला चा, मिक्सर चालू पण करत मिक्सरला दरदरीत तर असे हे मूग सुद्धा फिरवून घ्यायचे आपण छान मोड आलेल्या मुगापासून भजी करणार आहोत तुम्ही इथे बघू शकता मूग आहेत मिक्सरला छान तर असे फिरवून घेतले यामध्ये आपल्याला अर्धा चमचा धने पावडर छोटा अर्धा चमचा हळद अर्धा चमचा लाल तिखट घालून घेतले एक मिरची घातली त्यामुळे लाल तिखट मी अर्धा चमचा घातले तुमच्याकडे तिखट जास्त खात असतील तिखटाचं प्रमाण वाढवलं तरी सुद्धा चालेल दोन चमचे कोथिंबीर चवीनुसार मीठ घालून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे भजीला चव यावी आणि आपल्या मुगाच्या पिठाला बाइंडिंग यावी ह्यासाठी आपल्याला दोन चमचे एवढं बेसन घालून घ्यायचे फक्त दोन चमचे आपण बेसन घालून घेतले आपण भजीच्या रेसिपी करत आहोत अजिबात ह्यामध्ये सोडा इनो घातलेला नाही इथे आता छान बेसन आहे ते आपण मिक्स करून घेतले तेल चांगलं गॅस लो टू मीडियम ठेवून भजी घालून घ्यायचे आहेत भजी आपल्याला जास्त जाड घालायचे नाही तर शक्यतो पातळ असे थोडे भजी घातले की भजी छान आतपर्यंत कुरकुरीत असे तयार होतात छान पौष्टिक आणि चवीला अप्रतिम असे आपण मुगाच्या डाळीचे भजी करत आहोत एका साइडने छान कुरकुरीत सोनेरी रंगावरती तळून झाले की आपल्याला दुसऱ्या साइडने सुद्धा तळून घ्यायचे आपण हे मोड आलेल्या मुगाचे भजी करते आपण ह्यामध्ये अजिबात कांद्याचा वापर केला नाही जे कोणी कांदा लसूण खात ते सुद्धा हे भजी करू शकता जर हवा असल्यास तुम्ही ह्यामध्ये पातळ उभा चिरून सुद्धा कांदा घालू शकता किंवा कांदा बारीक चिरून घातला तरी सुद्धा चालेल छान कुरकुरीत होईपर्यंत आपले भजी तळून झालेत मी इथे सगळे भजी करून घेतले आता आपण करणार आहोत प्रकार तिसरा त्यासाठी मी इथे दोन कच्चे बटाटे साल काढून घेतले मध्ये पाणी घेतलेलं आहे बटाटा आपल्याला किसून घ्यायचा आहे बटाटा किसताना तो वरून खाली असा किसायचा आहे म्हणजे बटाट्याचा किस छान लांब लांब असा आपल्याला मिळेल तुम्ही इथे बघू शकता अगदी आपला बटाट्याचा किस जो आहे ना तो अगदी छान असा लांब आहे म्हणून आपल्याला बटाटा किसताना वरून खाली असा खिसायचा आहे इथे आता आपला बटाटे दोन्ही छान किसून झालेत आपल्याला बटाट्याचा किस तीन ते चार वेळा चांगला धुवायचा म्हणजे बटाट्याच्या किस मध्ये जो काही स्टार्च असतो तो निघून जाईल तुम्ही इथे बघू शकता पाणी अगदी किती नितळ आहे असंच आपल्याला बटाटा तीन ते चार वेळा धुवून घेतल्यामुळे सगळा स्टार्च निघून जाईल आणि छान आपल्याला पांढरा शुभ्र असा बटाट्याचा किस मिळेल बटाट्याचा किस पाण्यातून काढून तापताना सुद्धा तुम्ही इथे बघू शकता दोन हाताच्या मध्ये घेऊन तापून ह्या पाणी आपल्याला काढून टाकता आहे असा दाबल्यामुळे बटाट्याचा केस तुटणार नाही जसा लांब लांब आहे तसाच आपल्याला तो मिळेल आपल्याला बटाट्याचा केस पाण्यातून काढून झाला की तो चांगला मोकळा करून घ्यायचा आहे तुम्ही इथे बघू शकता अजिबात ह्यामध्ये पाणी नाही आपल्याला ह्यामध्ये काही सुखे मसाले घालायचे मी इथे अर्धा चमचा धना पावडर चार चमचे कोथिंबीर अर्धा चमचा लाल तिखट चवीनुसार घ्यायचे आपण ह्यामध्ये अजिबात पाण्याचा वापर करणार नाही आता हे मसाले कोथिंबीर मीठ आपण छान भजीच्या किस मध्ये मिक्स करून घेतले तुम्ही जर तिखट जास्त खात असाल तिखटाचं प्रमाण तुम्ही वाढवलं तरी सुद्धा चालेल दोन चमचे तांदळाचं पीठ आणि दोन चमचे आपल्याला बेसन घालून घ्यायचं आहे जे बटाट्याची साईज ला छान मोठी असेल त्यानुसार पीठ कमी जास्त तुम्हाला लागू शकतं दोन चमचे बेसन दोन चमचे तांदळाचं पीठ घालून घेतले ते आपल्याला मिक्स करून घ्यायचे पाण्याचा वापर मी इथे अजिबात केलेला नाही पाणी आपल्याला अजिबात घालून घ्यायचं नाही बटाट्याचा किस आहे त्याला पाणी सुटतं त्यामध्येच मी हे पीठ मिक्स करून घेतलं आहे तुम्हाला हवा असल्यास तुम्ही एक ते दोन टेबल स्पून पाणी ह्यामध्ये घालू शकता पण शक्यतो पाण्याचा वापर करू नका तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचंय ते भजी मिलामध्ये घालत आहे तुम्ही बघू शकता मी तळ असे हे भजी घालत आहे पातळ भजी घातल्यामुळे भजी छान आतपर्यंत तळले जातात आणि जसे जा कांदा भजी जे भजी तयार होतात तसेच छान कुरकुरीत आणि चवीला अप्रतिम असे बटाट्याच्या भजी भजी तयार होतात तुम्हाला तेज तेज खाऊन कंटाळा आला असेल तर तुम्ही एकदा असे छान कुरकुरीत बटाट्याचे भजी करून बघा गॅस लो टू मीडियम ठेवून छान कुरकुरीत होईपर्यंत सोनेरी रंगावरती आपण हे भजी तळून घेतलेले आहेत आता आपण हे काढून घेऊया भजी तळ वळताना जास्त डार्क रंगावरती भजी तळू नका भजीचा रंग जरी बदली झाला तरी सुद्धा चवीमध्ये फरक पडतो तुम्ही इथे बघू शकता अजिबात समजणार सुद्धा नाही की हे बटाट्याचे भजी आहेत अगदी कांदा भजी सारखे दिसायला आणि चवीला अप्रतिम असे तयार झालेत प्रकार चौथा ते पालक धुवून पुसून घेतलेला आहे पालकची पानं फोल्ड झालेली वाकडे तिकडे असतील तर ती हाताने सरळ करून घ्या इथे आता मी एक वाटी एवढं बेसन घेतलेलं आहे त्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरं एक चमचा तांदळाचं पीठ चवीनुसार मीठ घालून मिक्स करून घ्यायचा आहे मी ह्या भजीमध्ये अजिबात मसाला हळदीचा वापर केलेला नाही हळद घातली की भजीचा रंग काळपट होतो म्हणून मी ह्या पालकच्या भजीला हळदीचा वापर केलेला नाही तुम्हाला हवा असल्यास तुम्ही इथे मसाला सुद्धा घालू शकता किंवा मिरची ठेचून घातली तरी सुद्धा चालेल त्यामुळे सुद्धा भजी चवीला अप्रतिम असे होतात इथे आता हे पीठ आपल्याला जसं आपण भजीच बटाट्याच्या भजीचं पीठ तयार करतो ना तसंच आपल्याला हे पालकच्या भजीचं पीठ सुद्धा तेवढच सैल ठेवायचं आहे मी इथे थोडं थोडं पाणी घालून पीठ चांगलं स्मूथ असं फेटून घेतलेलं आहे तुम्ही बघू शकता इतपत हे सैल आहे तेल चांगलं गरम करून घेतले आपल्याला तेल गरम झाले का ते चेक करायचंय तेल आपलं अगदी छान गरम झालेलं आहे पीठ घातल्याबरोबर बुडबुडे आले म्हणजे तेल चांगलं गरम झाले गॅस आपल्याला लो टू मिडियम ठेवूनच आता हे भजी तळून घ्यायचे जे पालकची पानं आहे ती पिठामध्ये अशी चांगली घोळवून घ्यायची त्यानंतर असं पान उभं पकडायचं एक्स्ट्राचं पीठ असेल ते निघून जाईल म्हणजे भजी आहेत ना त्यांना पीठ जास्त लागणार नाही पीठ जास्त झालं तरी भजी कुरकुरीत होत नाही सगळं पीठ पीठच खाताना प्रमाणात लागतं छान दोन्ही साईडनी कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हे भजी तळून घ्यायचे पालकचे भजी कधी जास्त डार्क रंगावरती तळायचे नाही इथे आता तुम्ही बघू शकता आपले दोन्ही साईडने छान भजी तळून झालेत भजी करताना त्यामध्ये मी हळदीचा वापर अजिबात केलेला नाही मार्केट सारखे भजी तुम्हाला करायचे असतील तर हळदीचा वापर करू नका हळद घातल्यामुळे भजीला जास्त लालसर काळपट असा रंग येतो तुम्ही इथे भजीचा रंग बघू शकता अगदी मार्केटमध्ये जसे पालकचे भजी मिळतात तसाच भजीला रंग आलेला आहे असे आपले भजी तयार झालेले आहेत तुम्ही आवाज बघा तुम्हाला आवाजावरूनच समजलं असेल आता आपण करणार आहोत पालकच्या भजीचा प्रकार दुसरा एक चुडी पालक साफ करून बारीक चिरून घेतले त्यामध्ये आपल्याला एक चमचा एवढी आलं लसूणची पेस्ट घालून घ्यायची पाव चमचा पेक्षा थोडा कमी मी ओवा घेतलाय ओवा आपल्याला हातावरती चुरून घ्यायचा म्हणजे त्याचा स्वाद जास्त येईल ओवा घालून घेतला आपल्याला ह्यामध्ये एक चमचा लाल तिखट एक चमचा तांदळाचं पीठ चवीनुसार मीठ घालायचे दोन चमचे एवढी कोथिंबीर घालायची कोथिंबीर घातल्यामुळे पालकची भाजी चवीला छान लागतात म्हणून आपल्याला दोन चमचे एवढी कोथिंबीर घालून घ्यायची आपल्याला हे सर्व ते पालक मध्ये मिक्स करून घ्यायचे आपल्याला बेसन पण घ्यायचं आहे मी एक वाटी बेसन घेतले पण बेसन आपल्याला सगळं एकदम घालायचं नाही तर थोडं थोडं करूनच आपल्याला ह्यामध्ये बेसन घालायचं आहे पालकला आपलं असं पाणी असतं म्हणून पाण्याचा वापर आपल्याला अजिबात ह्यामध्ये करायचा नाही म्हणजे भजी अगदी छान कुरकुरीत तयार होतील इथे आता सुरुवातीला दोन ते अडीच चमचे एवढं बेसन मी आता इथे घालून घेतलेलं आहे बेसन जास्त घालायचं नाही पालक असा भजीमध्ये छान दिसला पाहिजे म्हणून आपल्याला बेसन जे ना ते थोडं थोडं घालून घ्यायचंय जसं आपण कांदा भजीचं पीठ तयार करतो तसंच आपल्याला हे पालकच्या भजीचं पीठ सुद्धा तयार करून घ्यायचंय मी इथे बेसन घालून मिक्स करून घेतले अजून मी दोन चमचे एवढं बेसन ह्यामध्ये घालून घेणार आहे आपल्या पालकला एवढच आपल्याला ह्यामध्ये बेसन घालून घ्यायचं आहे इथे आता मी अजून दोन चमचे बेसन घालून मिक्स करून घेते मी तेल करायला ठेवले तेल आपल्याला चांगलं कडकडीत असं गरम करून आहे दोन चमचे पीठ घालून मिक्स करून घेतले आपलं इथे छान पालकच्या भजीच पीठ तयार झालेलं आहे मी इथे सुरुवातीला दोन हिरव्या मिरच्या तळून घेणार आहे मिरच्या धुवून पुसून घ्यायच्या आहे त्यानंतर मिरचीला मध्ये चीर देऊन घ्यायची आणि छान मिरची आपल्याला तळून घ्यायची आहे मिरची तळली की त्यावरती आपल्याला थोडस मीठ भुरभुरवायचं आहे आपल्याला पालकच्या भजी घालताना तुम्ही इथे बघू शकता आपल्या तीन बोटाने आपल्याला पीठ घ्यायचे आणि अंगठ्याने आपल्याला ते पीठ तेलामध्ये सोडायचं आहे ह्या पद्धतीमध्ये तुम्ही इथे बघू शकता त्यामुळे पालकच्या भजी छान पातळी ही होती आणि छान कुरकुरीत असे तयार होतील तुम्हाला जर चमच्याने घालून घ्यायचे असतील तर तुम्ही चमच्याने सुद्धा हे भजी घालू शकता पण हाताने घातला तर छान पातळ अशी भजी आपल्याला खालता येतात भजी आपल्याला एका साईडने तळून झाले की दुसऱ्या साईडने तळायचे आहे या मी ते लो टू मिडियमच ठेवलेले आहे छान कुरकुरीत होईपर्यंत हे पालकचे भजी आपण तळून घेणार आहोत तुम्ही इथे बघू शकता जास्त पीठ अजिबात दिसत नाही तर आपला पालक जो आहे ना तो भजीमध्ये अगदी छान असा दिसत आहे आता भजी आपले सगळे छान कुरकुरीत होईपर्यंत मी तळून घेतले आपल्याला भजी काढून घ्यायचे आहेत आपण अजिबात ह्यामध्ये सोडा युनो वापरलेला नाही तरीसुद्धा तुम्ही भजीचा आवाज ऐकाल त्यावरूनच तुम्हाला समजेल की आपले भजे किती कुरकुरीत असे तयार झालेत भजीचा रंग बघा रंगही भजीला किती छान आलेला आहे जसे मार्केट मध्ये पालकच्या पानाचे असे भजे मिळतात तसे भजी आपले तयार झाले आणि पालक चिरून सुद्धा आपण छान भजी तयार केलेले आहेत आपण पालकच्या दोन्ही रेसिपी केल्या भजीच्या त्यामध्ये सुद्धा आपण अजिबात सोडा घातलेला नाही तरी सुद्धा आपले दोन्ही भजी अगदी छान कुरकुरीत तयार झालेत प्रकार पाचवा मुगाची डाळ धुवून एक तास भिजत ठेवली होती एक तासामध्ये मुगाची डाळ चांगली भिजली जाते त्यानंतर आपल्याला त्या सगळं पाणी काढून डाळ अशी मी एका पाणी मध्ये काढून घेते जेणेकरून त्यातलं सगळं पाणी निघून जाईल छोटस वाटण तयार करणार आहोत त्यासाठी तीन हिरव्या मिरच्या अर्धा इंच आलं सात आठ लसणीच्या पाकळ्या एक चमचा जिरं पाणी न घालता आपल्याला हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे दुसऱ्या मिक्सरच्या भांड्यात मुगाची डाळ आपल्याला घालून घ्यायची मुगाची डाळ मिक्सरला फिरवताना जास्तीची नाही घालायची थोडी थोडी फिरवून घ्यायची पाण्याचा वापर अजिबात आपल्याला इथे करायचा नाही मिक्सरला मुगाची डाळ फिरवताना मिक्सर चालू बंद करत फिरवायचा आणि थोडस आपल्याला हे जाड सरस ठेवायचे डाळ डाळ अशी थोडी ती दिसली पाहिजे जसे गाडीवर मुगाच्या डाळीचे भजी मिळतात तसेच भजी आपले घरात तयार होत आपण मुगाच्या डाळीचे भजी करताना त्यामध्ये कोणत्याच दुसऱ्या पिठाचा वापर करणार नाही सोडवा इनो यापैकी काही वापरणार नाही ना दुसऱ्या पिठाचा वापर केला तर मुगाच्या डाळीची भजीची चव जसे बाहेर विकत मिळतात ना तशी लागणार नाही चवीमध्ये फरक होईल म्हणून आपण कोणतंच पीठ भरणार नाही गाडीवर जसे भजी मिळतात तसे भजी व्हावे यासाठी मी काही टिप्स सांगितले त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आपण ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये डाळ मिक्सरला फिरवली त्यामध्येच मी दोन टेबल स्पून पाणी घालून ते पाणी मी पिठामध्ये घालून मिक्स करून घेतले पाणी मिक्स करून आपल्याला पाच मिनिट हे पीठ असंच ठेवायचं आहे ह्यापेक्षा जास्त पाणी अजिबात आपल्याला पिठामध्ये घालायचं नाही आपण तोपर्यंत इथे चटणी तयार करूया त्यासाठी अर्धी वाटी ओला खोबरं दोन हिरव्या मिरच्या चार पाच लसणीच्या पाकळ्या एक छोटा चमचा जिरं घातलंय चटणी चवीला जशी गाडीवर भजी बरोबर चटणी मिळते तशी व्हावी त्यासाठी इथे मी कोथिंबीरच्या काड्या घातल्या कोथंबीरच्या काड्या घातल्यामुळे चटणीला रंग छान येतो चटणी लवकर काळी पडत नाही चटणीला चव खूप छान येते थोडीशी कोथिंबीर घातली चवीप्रमाणे मीठ घालून आपल्याला पाणी घालून ही चटणी मिक्सरला फिरवायची आहे कोथिंबीरच्या काड्या घातल्यामुळे चटणीला चव छान येते तुम्ही चटणीचा रंग बघू शकता कोथिंबीर आणि कोथिंबीरच्या काड्यामुळे छान हिरवागार असा चटणीला रंग आलेला आहे आता आपल्या भजीच्या पिठामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे मीठ घालून मिक्स करायचंय इथे मी आता मीठ घालून एक मिनट पीठ ते चांगलं फेटून घेतले आपण पिठामध्ये सोडा हि नोकरीत पीठ रवा घालणार नाही आपण फक्त पिठाचे भजी करणार आहोत त्यामुळे हे भजी जसे गाडीवर मिळतात ना मुकाच्या डाळीचे तसेच चवीला अप्रतिम होतील मी इथे तुम्हाला एक ट्रेक दाखवत आहे तुम्ही बघू शकता पाण्यामध्ये पीठ घातल्यावर पीठ लगेच तळाशी जाऊन बसलं म्हणजे आपलं हे पीठ अजून भजी करण्यासाठी तयार झालेलं नाही तर आपल्याला हे पीठ भजीच दोन ते तीन मिनिट चांगलं फेटून घ्यायचंय दोन ते तीन मिनटं आपण भजीचं चा पीठ चांगलं फेटून घेतलं आता आपण हे पीठ पुन्हा चेक करूया पाण्यामध्ये मी थोडस पीठ आहे ते खालून बघितलंय तुम्ही इथे बघू शकता पीठ पाण्यात घातल्यावर ते तळाशी न जाता वरतीच तरंगत आहे म्हणजे आपलं हे भजी करण्यासाठी पीठ अगदी परफेक्ट तयार झालेलं आहे असं पीठ असेल तर पीठामध्ये अजिबात सोडा इनो काही घालायची गरज नाही पीठ असं छान तयार झालं की भजी सुद्धा छान हलके फुलके कुरकुरीत असे तयार होतात इथे आता आपण जे छोटं वाटण तयार करून घेतलं होतं ना ते घालून घेतलेलं आहे वाटण घालून आपल्याला पिठामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचंय तुम्ही इथे बघू शकता मी इतपत हे पीठ सैल ठेवलेलं आहे त्यामुळे भजी आपल्याला अगदी व्यवस्थित घालता येतील ह्यापेक्षा जास्त घट्ट व जास्त ही आपल्याला पीठ ठेवायचं नाही मी इथे वाटण घालून मिक्स करून घेतले तेल गरम करायला ठेवले ते चेक करूया पीठ थोडस घालून बघितलं तर अगदी पीठ घातल्या घातल्या बुडबुडे यायला लागले म्हणजे आपलं तेल चांगलं गरम झालंय आपल्याला भजी घालून आहे भजी घालताना गॅस लो टू ठेवलेला आहे भजी आपल्याला लो टू गॅस तळून इथे बघू शकता मी भजी घातल्यावर जा चमचा काही लावला नाही भजी आपले वरती तरंगायला लागलेले आहे ह्यावरूनच समजते आपले भजी किती छान हलके फुलके झालेले आहेत आपल्याला ते वर खाली करून सगळीकडून एका रंगावरती तळून घ्यायचे आहे असे चमचाने झाऱ्याने जर भजी वर खाली करून घेतले की सगळीकडून भजीला चांगला रंग येईल आपले भजी छान सोनेरी रंगावरती एक सारखे सगळे तळून झालेत आपण ते काढून घेऊया तुम्ही भजीचा आवाज ऐका आवाजावरूनच तुम्हाला समजेल आपले भजी किती छान कुरकुरीत असे झालेले आहेत तुम्ही भजीचा आवाज ऐकलाच असेल ह्यावरून तुम्हाला समजलं असेल भजी किती छान कुरकुरीत आणि हलके असे झालेले आहेत जसे गाडीवरती मुगाच्या डाळीचे भजी मिळतात तसेच भजी आपले घरच्या घरी सोडा इनो न वापरता आपण तयार केलेले आहेत घ्यास एकदम कमी ठेवून भजी तळू नका भजी जर घ्यास एकदम कमी ठेवून तळला तर, तर भजी तेलकट होतील गॅस मध्यम ठेवून जास्त लाल रंगावरती जरी भजी तळला तर भजी कुरकुरीत न होता कडक होतील म्हणून घ्यास लो टू मिडियम ठेवून सोनेरी रंगावरती एकसारखे भजी तळून घ्या मुगाच्या डाळीचे हलके फुलके कुरकुरीत गाडीवर जसे भजे मिळतात तसेच भजे आपले इथे तयार झाले प्रकार साववा चण्याची डाळ धुवून एक तास भिजत ठेवली होती एक वाटी डाळ होती त्यामधलं सगळं पाणी मी काढून घेतलेलं आहे आपल्याला ही डाळ आता मिक्सरच्या भांड्यात घालून घ्यायची मिक्सरच्या पांढ्यामध्ये डाळ फिरवताना अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही इथे मी एक इंच आलवचे तुकडे घातले दोन हिरव्या मिरच्या घातले छोटा एक चमचा जिरं घालून घेतले आपल्याला हे मिक्सरला फिरवून घ्यायचे दरदरीत असं अजिबात पाणी घातलेलं नाही तुम्ही इथे बघू शकता तुम्हाला डाळ डाळ अशी ह्या पिठामध्ये दिसत आहे मिक्सर चालू पण करत फिरवलंय त्यामुळे पिठामध्ये तुम्हाला डाळ बऱ्यापैकी दिसत असेल चण्याच्या डाळीचे भजी करताना त्यामध्ये डाळ दिसली पाहिजे तुम्हाला गाडीवर जसे चना डाळीचे भजी मिळतात तसेच भजी अगदी खायचे असतील तर तुम्ही डाळ सगळी मिक्सरला फिरवू नका डाळ दोन टेबल स्पून एवढी बाजूला काढा नंतर ती पिठामध्ये मिक्स करा म्हणजे छान डाळ डाळ अशी भजीमध्ये दोन चमचे कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ घालून आपल्याला मिक्स करून घ्यायचंय यामध्ये मी छोटा अर्धा चमचा हळद छोटा अर्धा चमचा हिंग घातलेला आहे हळद आणि हिंग सुद्धा आपल्याला ह्या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचंय आपल्या पिठाला बाइंडिंग येण्यासाठी फक्त एकच चमचा आपण तांदळाचा पीठ घातलेला आहे तांदळाचा पीठ आपण बाइंडिंग येण्यासाठी घातलेला आहे त्यामुळे आपण आपण जे किंवा वडे करू त्याला येईल पाण्याचा वापर केलेला नाही आपलं तेल कडकडीत असं आपण गरम करून घेतले तेल गरम झालंय का ते चेक केलं तेल अगदी छान आपलं गरम झालेलं आहे आता आपल्याला भजी घालून घ्यायचे भजी तळताना गॅस आपल्याला लो टू मिडीयम ठेवूनच भजी तळायची आहे भजी तळताना घ्यास आपल्याला कमी ठेवायचा नाही कमी तेलावरती जर भजी तळले तर भजी आपले तेलकट होतील आणि कडकही होतील इथे आता भजी घातल्या घातल्या झारा चमचा न लावता एका साईडने भजीचा रंग बदली झाला की आपल्याला दुसऱ्या साईडने भजी तळून घ्यायचे आपल्या इथे छान सोनेरी रंगावरती भजी छान असे तळून झालेले कुरकुरीत असे आपले हे भजी तयार झालेत चण्याचे भजी सुद्धा तळताना जास्त डार्क रंगावरती तळायचे नाही भजी जर डार्क रंग तळले तर भजी कडक होतील जर तुम्हाला भजी करायचे नसतील आपल्याला तळून घ्यायचे ह्याच पिठापासून आता आपण डाळ वडे करणार आहोत डाळ वडे करण्यासाठी आपल्याला पिठाचा कोळा घ्यायचा आहे दोन्ही हाताच्या मध्ये ठेवून त्याला प्रेस करायचा आहे इथे आपला तुम्ही बघू शकता त्याच पिठापासून डाळ वडा सुद्धा तयार झालेला आहे वडे करताना जास्त जाड व जास्त पातळी करू नका मध्यम असे करून घ्या तुम्ही बघू शकता आपल्या वड्याला आणि भजीला किती छान असे सोनेरी रंग आलेला आहे ह्याच रंगावरती आपल्याला तळून घ्यायचंय आपले हे डाळवडे तयार झाले तर असेल डाळ वडे सुद्धा किती कुरकुरीत असे झालेले आहेत तुम्हाला जर डाळ वडे व भजी हवे असल्यास तुम्ही चण्याची डाळ सकळी मिक्सरला न फिरवता दोन टेबल स्पून डाळ बाजूला काढून ठेवा नंतर ती पिठामध्ये मिक्स करा म्हणजे डाळ डाळ अशी वड्यावरती व भजीमध्ये दिसेल म्हणजे तुमचे मार्केट सारखेच ती डाळ वडा व डाळभजीसुद्धा तयार होतील रेसिपी आवडली लाईक शेअर सबस्क्राईब करा चॅनलला सबस्क्राईब केला तर माझ्या येणाऱ्या नवनवीन रेसिपी तुम्हाला पाहता येतील भेटूया पुन्हा लवकरच नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद